शेतकऱ्याचे पांढरे सोने समजला जाणारा कापूस, सध्या या कापसाला बाजारामध्ये शेतकऱ्याला पाहिजे तसा भाव मिळत नाहीये. शेतकऱ्याच्या अपेक्षानुसार शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळत नाहीये. त्याने शेतकऱ्याची मानसिकता खूप खालावलेली आहे. शेतकऱ्याला क्विंटल मागं जवळपास दहा हजार इतका भाव पाहिजे असतो, परंतु अजूनही कापूस बाजारामध्ये कापसाला हा भाव मिळत नसल्याने शेतकरी व्यथित आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की सध्या कापसाचे बाजारभाव कसे आहेत व सध्या कापसाला काय बाजारभाव आहेत व येत्या काही काळामध्ये कापूस बाजारभाव हे दहा हजाराकडे जाऊ शकतात का, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस बाजारामध्ये खूप प्रमाणामध्ये अशी मंदी सुरू आहे. शेतकऱ्याच्या अपेक्षेप्रमाणे शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळत नाहीये, ते त्याच्या त्याने शेतकरी हा व्यथित झालेला आहे. शेतकऱ्याला जवळपास दहा हजार ते बारा हजार रुपये प्रति क्विंटल अशी अपेक्षा शेतकऱ्याला कापूस बाजारभावाची असते, परंतु सध्या यावर्षी जसा कापूस मार्केट सुरू झालेले आहे, सुरुवातीपासूनच कापसाला सात हजार साडेसात हजार अशा प्रमाणामध्ये भाव मिळत आहे. त्याच्या पुढे हा भाव सरकू शकला नाही. यंदा कापसाला आठ हजार देखील भाव कुठेच मिळालेला दिसून आलेला नाही. त्यामुळे शेतकरी चिंतित आहे. शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत की कापूस आम्ही घरात ठेवावा की आता विकून टाकावा, कापूस बाजारभाव वाढण्याची प्रतीक्षा करावी की नाही करावी, कापसाला दहा हजारापर्यंतचा भाव मिळेल का नाही मिळणार, किंवा जर मिळाला वाढून जर भाव मिळाला येत्या काही दिवसामध्ये तर हा भाव किती रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाऊ शकतो, असे जे काही प्रश्न आहेत हे शेतकऱ्याच्या मनामध्ये सध्या निर्माण झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, काही बाजारातील व्यापाऱ्यांच्या अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार सध्या तरी कापसाचे भाव अजून पंधरा दिवस तरी वाढण्याची शक्यता दिसून येत नाही. सध्या कापसाला जास्तीत जास्त साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल इतका भाव सुरू आहे, परंतु अजून पंधरा दिवस कापसाचा भाव असेच राहतील असे देखील बाजारातील अभ्यासकांचे म्हणणे आहे. येत्या महिनाभर किंवा जर शेतकरी थांबू शकत असेल तर महिना ते दोन महिन्यानंतर क्वचित प्रमाणात भाव वाढू शकतो, तो पण देखील वाढून भाव आठ हजार ते साडेआठ हजारापर्यंत जाऊ शकतो. त्याच्या पलीकडे शेतकऱ्याच्या कापसाला भाव यंदा मिळेल असे दिसून येत नाही, असे देखील बाजारातील अभ्यासकांचे म्हणणे आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाला भाव न मिळण्याचे सर्वप्रथम कारण म्हणजे सध्या कापूस हा बऱ्याचशा प्रमाणामध्ये देशाबाहेरून निर्यात केला जा आयात केला सॉरी आयात केला जात आहे. त्यामुळे देशातील शेतकऱ्याच्या कापसाला भाव कमी मिळत आहे. भारतातील कापसापेक्षा विदेशातील कापसाची क्वालिटी चांगली असल्यामुळे व्यापारी ह्या व्यापारी वर्ग हा जास्तीत जास्त कापूस बाहेर देशातून आयात करत आहे. हे एक कारण कापसाचे भाव न वाढण्याचे आहे. त्यासोबतच सरकारच्या काही धोरणामुळे याच्यामुळे खाद्यतेलाचे म्हणा किंवा का सरकी तेलाचे म्हणा भाव देखील घसरलेले आहेत. त्यामुळे देखील कापसाला भाव मिळत नाही. त्यासोबतच जे काही पशुखाद्य आहे जे सरकीपासून बनवले जाते त्या पशुखाद्याचे भाव देखील अजून वाढलेले नाहीत. त्यामुळे देखील कापसाचे भाव वाढण्याची शक्यता सध्या तरी दिसून येत नाही. बाजारातील अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार यंदा कापूस दहा हजारापर्यंत जाणे जवळपास पंच्याण्णव टक्के नाही असेच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जशा प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारे भाव मिळत असेल त्याच प्रमाणामध्ये आपला कापूस टप्प्याटप्प्याने का होईना बाजारामध्ये घातला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्त तोटा होणार नाही. परंतु जे शेतकरी दम धरू शकतात, जे शेतकरी वाट पाहू शकतात, अशा शेतकऱ्यांनी अजून महिनाभर तरी वाट पाहिली पाहिजे, जेणेकरून साडेसात हजारापेक्षा अजून क्वचित तरी भाव शेतकऱ्याला वाढून मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.